मराठा क्रांती चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. 8 मार्च ते 10 मार्च दरम्यान महाशिवरात्र आहे. त्यानिमित्त मराठा क्रांतीचे चॅनेल मार्फत मान्यवर लोकांच्या मुलाखती प्रक्षेपित करत आहोत.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
मी डॉक्टर रवींद्र केरबा नागरे, MBBS आहे. गेले 43 वर्ष मी वडणगे गावची सेवा करतो आहे आणि आता माझं हॉस्पिटल इथं शिवपार्वती हॉस्पिटल म्हणून आहे. वडणगे गावची यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविकांचं मी स्वागत करतो. मराठी क्रांती मीडिया सोशल चॅनल यांनी 2 मिनटं बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो आणि सर्व ग्रामस्थांचं इव्हन माझ्या संपूर्ण स्टाफ हॉस्पिटलचा या सर्वांच्याकडून येणाऱ्या भाविकांचं आम्ही स्वागत करतो.
नमस्कार, मी सारंग पांडुरंग मुरावणे, वडणगे मडगल्ली.
धन्यवाद.
करवीर काशी समजल्या जाणाऱ्या, दक्षिण करवीर काशीचं समजल्या जाणाऱ्या महाशिवरात्र दिनांक 8 मार्च रोजी होत आहे. येणाऱ्या सर्व भाविकांचे शिवराष्ट्र सर्कल मडगल्ली व सर्व ग्रामस्थांच्या वतीने सरचे स्वागत.
नमस्कार, मी सूरज शानेकर, शिवराज सर्कलचा सदस्य. मराठा क्रांती चॅनल या यूट्यूब चॅनलने आम्हाला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे.
नमस्कार, मी दीपक वर्गे, राहणार वडणगे, माजी डेप्युटी सरपंच आहे. त्याचबरोबर श्रीराम दूध संस्थेचा चेअरमन आणि सध्या येणाऱ्या महाशिव भाविकांचं मी या ठिकाणी वडणगे भाग कवी काशी वडणगेमध्ये सहर्ष स्वागत करतो. येणाऱ्या सर्व भाविकांना मी आव्हान करतो आमच्या डी मेंबर्स कृष्णा फ्रेंड सर्कलच्या वतीनं की येणारी महाशिवरात्री ही प्लॅस्टिकमुक्त व्हावी. आमचं वडणगे गाव हे प्राचीन कालापासून आई पार्वतीच्या पदस्पर्शानं, शिवपार्वतीच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. या भूमीमध्ये आजही इतिहास फार मोठा सांगितला जातो आणि हा इतिहास इतका प्राचीन आहे की आपल्या करवीर महात्म्य ग्रंथामध्ये सुद्धा आमच्या वडणगे गावचा उल्लेख आढळतो. तर येणाऱ्या महाशिवरात्री यात्रेदिवशी सर्व भाविकांनी याचा दर्शनाचा लाभ घेऊन जे काही आमच्या वडणगे गावामध्ये विविध उपक्रम राबवलेले आहेत, त्याचबरोबर विविध स्पर्धा राबवलेल्या आहेत, त्याचबरोबर <clears throat> भाविकांसाठी ज्या सुविधा सुखसुविधा उपलब्ध केलेल्या आहेत त्या सुखसुविधांचा व्यवस्थित वापर करून यात्रा आपल्या सर्वांच्या सहकार्यानं संपूर्ण पाडावी असे मी सर्वांना आवाहन करतो. त्याचबरोबर या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चानं जे मला या आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलायची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा मराठी चॅनलचा खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, माझे नाव अंकिता सूरज पाटील. माझ्या शॉपचे नाव आर ए इमिटेशन ज्वेलरी. महाशिवरात्रीनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत मी करीत आहे. मराठा क्रांती चॅनल सोशल मीडियाने मला 2 मिनटं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. धन्यवाद.
My name is Rohit Rao Ghorpade. This video like, share and subscribe. Thank you.
करा तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह।
खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करा.